2015 साली सुरू केला होता, तो सातत्याने अधिक प्रगल्भ, अधिक एनरिच होत गेला आणि आज आपण त्याचं एक, मला असं वाटतं, एक नवीन सत्र या ठिकाणी सुरू करतोय, ज्याच्यामध्ये आज IIT बॉम्बेसोबत एक आपला या ठिकाणी MOU झालेला आहे. देवरा साहेबांनी सांगितले खरं आहे की IIT बॉम्बेसारखं एक अतिशय महत्त्वाचं, म्हणजे ज्याला एमिनन्स आणि एक्सलन्सचं सेंटर म्हणता येईल असं एक अशी संस्था आणि महाराष्ट्र सरकार या दोघांसोबत काम करत त्याच्या जीवनातही व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि त्याच्या प्रोफाईलमध्ये व्हॅल्यू ॲडिशन होईल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्यावेळी आपण फेलोशिप कार्यक्रम सुरू केला होता, त्यावेळी अपेक्षा हीच होती की जे काही आपलं यंग ब्लड आहे, ज्यांना अकॅडमिकली पण ते चांगले आहेत आणि थोडासा सोशल आउटलुक आहे, अशा प्रकारच्या मुलांना देखील सरकारसोबत काम करण्याची संधी दिली पाहिजे. कारण त्यांच्यातले कदाचित 90% लोक कधीच सरकारसोबत काम करणार नाहीत आणि शेवटी सरकार एक तंत्र म्हणून त्या ठिकाणी काम करत असतं आणि जेव्हा एक तंत्र म्हणून आपण काम करतो त्यावेळेस त्याच्या बाउंड्रीज या पक्क्या असतात, त्याच्या सिस्टीम्स या पक्क्या असतात आणि त्या बदलण्याची आपली फारशी इच्छा पण नसते. आणि म्हणून जोपर्यंत आपल्यासोबत नवीन विचार हा येणार नाही तोपर्यंत त्या बाउंड्रीज पुश करायची किंवा ते तंत्र बदलण्याची आपल्याला इच्छा होणार नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करणारे किंवा वेगवेगळ्या फील्डचा विचार करणारे अशा प्रकारची तरुणाई जर सरकारसोबत आली तर एक फ्रेश एअर, एक फ्रेश विचार हा सरकारलाही मिळेल आणि त्यातनं आपलंही जे काही रुटीनमधनं एक व्यवस्था तयार झाली असते की this is the best, आता ही बदलायची आवश्यकता नाही आहे, तर ते आपल्या विचारालाही छेद जातो आणि आपण चार नवीन गोष्टी करतो. आणि आता गेल्या 7-8 वर्षाच्या अनुभवात हे आपण फील पण केलं आहे की ही जी मुलं येतात ती अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला देऊन देखील जातात, त्यांच्यातला जो उत्साह असतो त्यातनं काही नवीन गोष्टी क्रिएट देखील करून जातात. आणि एक प्रकारे मला असं वाटतं की ही जी काही जर्नी राहिली ही अतिशय यशस्वी अशा प्रकारची जर्नी राहिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण नेहमी जे म्हणतो की ॲक्च्युली अकॅडेमिया आणि ॲक्च्युअल जो काही अप्लाइड यूज आहे याच्यामधला जो काही एक थोडा संबंध विच्छेद आहे तो दूर करण्याची आवश्यकता आहे आणि तो या कार्यक्रमात पूर्णपणे दूर होतो. कारण While connected with academia, they are working on field. त्यामुळे मला असं वाटतं की एक हँड्स ऑन अनुभव आणि त्यासोबत ज्ञान अशा दोन्ही गोष्टी एकाच वेळी प्राप्त होतात. मला असं वाटतं की आपल्या देशाच्या सगळ्या ह्युमन रिसोर्समध्ये एक अतिशय चांगली ॲडिशन याच्यामुळे आपण करतो आहोत. म्हणजे it is benefiting the society at large, कारण पुढे जाऊन हा जो काही अनुभव आहे ते ज्या क्षेत्रात जातात त्या क्षेत्रात हा अनुभव आणि त्यांचा जो एक सोशल आउटलुक आहे, गव्हर्नन्सची एक नॅक जी तयार होते गव्हर्नमेंट जवळून पाहिल्यामुळे त्यांना एक तो जो अनुभव मिळतो त्याचा एक मोठा फायदा या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की आज आपण हा MOU केला आहे आणि मला विश्वास आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आपण हे जे काही आपले CM fellows आहेत यांना चांगला अनुभव देऊ आणि त्यांचा अनुभवाचा फायदा घेऊ आणि पुढे अशाच प्रकारे इतरही क्षेत्रामध्ये आपल्याला अशा प्रकारचे एनरिचिंग कार्यक्रम कसे तयार करता येतील आणि अकॅडमियाचा जो काही एक त्यातला एक्सपर्टीज आहे, त्यातला अनुभव आहे, त्यातलं नवीन ज्ञान आहे, ते कसं इन्फ्यूज करता येईल याचाही एक मार्ग या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे खुला होईल हा मला विश्वास आहे. म्हणून मी IIT बॉम्बेचं आणि त्यासोबत आपल्या CM fellowship कार्यक्रम चालवणारे आपला संपूर्ण विभाग आणि सगळे अधिकारी या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. सुप्रसिद्ध अभिनेते श्री R Madhavanji, अपर मुख्य सचिव श्री विकास खारगेजी, कुलगुरू श्री धीरज सिंगजी, श्रीमती स्वाती मसे पाटील, श्री संदीप सहारे, श्री शेखर परदेशी, उपस्थित सर्व मान्यवर आणि भगिनी आणि बंधूंनो, मी महाराष्ट्राचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि FTTIचे अतिशय मनापासनं अभिनंदन करतो की एक अतिशय चांगला सामंजस्य करार आज आपण दोघांनी मिळून केलेला आहे आणि क्रिएटर्स इकॉनॉमी या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम मानव संसाधन तयार करण्याच्या करता या सामंजस्य कराराचा विशेष उपयोग होईल. जसं माधवनजींनी सांगितलं की आज सामान्यातला सामान्य माणूस हा क्रिएटर आहे, तो आपल्या क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून ही सगळी जी एक क्रिएटिव्हिटीची स्पेस तयार झाली आहे त्याच्यामध्ये आपला रेलेव्हन्स निर्माण करतोय, त्याला मॉनिटाईज करतो आहे आणि एक अतिशय वेगळ्या प्रकारची ही व्यवस्था आज उभी राहते.
मगाशी वेव्सचा उल्लेख झाला. प्रवाही बोलताना सांगितलं की क्रिएटर्स इकॉनॉमीची स्पीड काय आहे, तर वेव्सच्या वेळी आपण वेव्स निफ्टी इंडेक्स घोषित केला होता आणि त्या इंडेक्सवर 42 कंपनीज होत्या, 42, आणि त्यावेळी त्यांची जी काही एकत्रित व्हॅल्यू होती ती 92,000 कोटी रुपये होती आणि in less than 100 days it crossed 1 lakh crore, 1 lakh कोटीच्या वर गेली. The speed at which this creators economy is shaping up, it is developing, is an amazing speed. आणि अशा या सगळ्या स्पीडला अतिशय चांगल्या मानव संसाधनाची आवश्यकता देखील आहे. आज अनेक लोक या क्षेत्रात काम करतायत, पण त्यातली जी तांत्रिकता आहे, त्याच्यातली जी अचूकता आहे, फिनिस आहे, याची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत पोचण्याची. आणि दुसरं महत्वाचं आहे की सर्टिफिकेशन हेही अत्यंत महत्वाचं आहे, कारण अनेक वेळा अतिशय चांगल्या कौशल्य असलेले, स्किल असलेले जी मंडळी असतात, कुठल्याही प्रकारचं सर्टिफिकेशन नसल्यामुळे त्यांना पुढच्या भविष्याकरता, ग्रो होण्याकरता कोलॅबरेट करणं किंवा वित्तपुरवठा होणं या सगळ्या गोष्टीमध्ये अडचणी निर्माण होतात. आणि म्हणून हेही आवश्यक आहे की ट्रेनिंग आणि सर्टिफिकेशन या दोन्ही गोष्टी असणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आणि याच दृष्टीने हे जे कोलॅबरेशन आपण केलेलं आहे हे अतिशय उत्तम अशा प्रकारचं कोलॅबरेशन आहे, कारण दोन व्हायब्रंट इकोसिस्टम्स या इतके वर्ष महाराष्ट्रामध्ये काम करतायत. FTTIने देशाला आणि जगाला इतके उत्तम अशा प्रकारचे आर्टिस्ट दिलेले आहेत की ज्यांनी वर्ल्ड सिनेमाला एक वेगळा शेप दिलेला आहे आणि त्याचवेळी अतिशय एंटरटेनिंग अशा प्रकारच्या फिल्म्स या आपल्या फिल्म सिटीने देखील भारताला दिलेल्या आहेत, जगाला दिलेल्या आहेत. त्यामुळे या दोन इकोसिस्टीम एकत्रित आणणं, मला असं वाटतं की आपण असं म्हणतो की हे it's an era of collaboration, हे कोलॅबरेटिव्ह जग आहे. हे कोलॅबरेटिव्ह जगामध्ये ह्या दोन इकोसिस्टीम एकत्रित आल्यामुळे जी तिसरी इकोसिस्टीम जन्माला येणार आहे ती अतिशय क्रिएटिव्ह असेल, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. आणि मी निश्चितपणे आर माधवनजी, ज्यांनी इतके वर्ष तमिळ, हिंदी आणि वेगवेगळ्या सिनेमाला शेप दिलेला आहे, खूप एंटरटेन केलेलं आहे. मगाशी सांगितलं की चॉकलेट बॉय म्हणून त्यांची इमेज, अनेक उत्तम फिल्म्स त्यांच्या, त्याला एकदम तनु वेड्स मनू आठवली की जी अतिशय एंटरटेनिंग अशा प्रकारची त्यांची फिल्म होती. तर मला असं वाटतं की त्यांच्यासारखा एक FTIIचे डायरेक्टर, आपले कुलगुरू यांचे मी अभिनंदन करतो. विशेषतः आपल्या सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री आशिष शेलारजी यांनी या विभागाचं कामकाज हातात घेतल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्य विभागाचा ठसा उमटवणं सुरू केलेलं आहे आणि जी अपेक्षा आपली या विभागाकडनं आहे त्या अनुरूप अतिशय चांगलं काम या ठिकाणी चाललंय, म्हणून त्यांचं आणि अर्थातच विभागाला अतिशय चांगलं नेतृत्व देणारे खारगेजी त्यांचे मी अभिनंदन करतो. आपल्या फिल्म सिटीच्या सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि लवकरच आपण जसं आशिषजींनी सांगितलं की IICT started immediately, तसं आपण हे पण अतिशय तात्काळ सुरू करूया आणि आपल्या मुलांना चांगली संधी देऊया. सर्वांचं खूप खूप अभिनंदन.